नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आजकाल सुप्रीम कोर्ट, CJI, आत्तापर्यंत सुप्रीम कोर्टाचे वकील या संबंधी बरीचशी भाष्य अनेकांनी केलेली आहेत. मला ना CJIच्या धार्मिक मुद्द्यांवर बोलायचं आहे, ना त्यांच्यावर टीका करायची आहे, ना आत्ता जे ट्रोलिंग चाललंय ते काही सांगायचं आहे. मुळात या सगळ्या विषयांना जरा नीटची मांडणी झाली पाहिजे. दोन मुद्दे CJIनी बोललेले आहेत. त्या दोन मुद्द्यापैकीच्या एका मुद्द्यावरचा व्हिडिओ मी याच्यानंतर करणार आहे. त्यातला सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो म्हणजे प्राचीन एन्शियंट मोन्युमेंट ॲक्ट याबाबतचा, जो पंडित जवाहरलाल नेहरूच्या बाबतीत झाला, कालावधीत झाला होता. त्यावर जे भाष्य केलंय त्यावर मला बोलायचं आहे, पण तो पुढचा भाग असेल. आत्ता या सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीमध्ये लोकांच्या अशा प्रतिक्रिया का येत आहेत हा प्रश्न पडतो. सरन्यायाधीश अमुक एका धर्माचे आहेत म्हणून त्यांचा हिंदू धर्मावर राग आहे असा दावा मी काही करणार नाहीये, असा आरोपही मला करायचा नाहीये. अर्थात हा करायचा नाहीये म्हणून माझ्यावर काही असं उगाच दडपण आहे, ते म्हणले आम्ही हार्डली जरा हँडल करू असं म्हणून काही तसा विषय नाहीये. मला ही भावना लोकांच्या मनामध्ये काय येते ते बघणं आवश्यक आहे. सकल हिंदूंच्या मनामध्ये या देशाची न्यायव्यवस्था आपल्यासाठी उपयुक्त नाही असं का वाटतंय? हिंदूंवरती अन्याय करणारी ही व्यवस्था आहे असं का वाटतंय? कधीतरी याचा विचार करायला हवा. या देशातल्या अल्पसंख्याकांना संरक्षण द्यायचं आहे म्हणून बहुसंख्याकावर अन्याय करत राहायचा ही बाब आपली न्यायव्यवस्था करत आलेली आहे का? आणि एक महत्त्वाचा मुद्दा मला मांडायचा आहे. सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायालये यांना आम्ही विशेषाधिकार एक दिला आहे. आम्ही हा शब्द मी वापरतोय, आम्ही यासाठी की आम्ही भारताचे नागरिक ही सगळी व्यवस्था घडवत असतो. आम्ही भारताच्या नागरिकांनी आमच्या सोयीसाठी चार स्तंभ निर्माण केलेली आहेत. त्यातला एक न्यायपालिका आहे. न्यायपालिकेत काम करणारा वर्ग तो कारकुनापासून ते न्यायाधीशापर्यंतचा, तालुका न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंतचा हा लोकसेवक आहे.
आम्ही आमच्या लोकसेवकांना कालमर्यादा घालून दिलेली आहे. आम्ही आमच्या लोकसेवकांना त्याच्या कामासाठीचे अधिकार प्रदान केलेले आहेत. काही विशेष काळजी सुद्धा आम्ही घेतलेली आहे. म्हणजे प्रशासनातल्या लोकसेवकांच्या बाबत आम्ही जो विशेष अधिकार देत नाही तो न्यायालयासाठी देतो आणि सांगतो की तुम्ही जो न्याय द्याल त्यावर आम्ही आक्षेप घेणार नाही, त्याचं पालन करू, त्याच्यावर टीका करणार नाही, त्याचं पालन करू. त्यामुळे लोकसेवकांच्या कामाची मीमांसा करणं, चिकित्सा करणं हा आमचा अधिकार आहे आणि त्या अधिकारातून आम्ही बोलतोय. टिप्पणी नाही करत आहे, टीका नाही करत आहे, हेतूंवरती शंका घेत नाहीये, अवमान नाही करत आहे, फक्त काही प्रश्न विचारतोय. जेव्हा या देशामध्ये धारा 370 हटवल्या गेली तेव्हा न्यायालयाने या 370 कलमाच्या विषयात विचार करणाऱ्या याचिका लगेच दाखल करून घेतल्या. पटापट त्यावर विचार सुरू झाला, त्यावर सुनावण्या झाल्या. पण त्याच काश्मीरमधल्या 1970च्या दशकात घडलेलं हिंदूंचं विस्थापन, हिंदूंचं धर्मांतर, हिंदूंची हिंसा आणि प्रॉपर्टीज घेतली याबाबत दाखल केलेल्या सगळ्याच याचिका खारिज करण्यात आल्या आणि सांगितलं की हे बरंच आधीपासून घडतंय, त्याच्यावर आत्ता चर्चा करण्याची गरज नाहीये. म्हणजे आमचं विस्थापन होणार असेल, आमची हिंसा होणार असेल, आमच्या आया बहिणींची अब्रू लुटली जाणार असेल तर न्यायालय हे घडतच आलं आहे आणि यावर आपल्याला बोलायचं नाही असं म्हणेल. आणि जेव्हा त्यावर कंट्रोल आणणारा कलम काढलं जाईल तेव्हा न्यायालय लगेच दखल घेईल. हिंदूंच्या बाबत अशी स्थिती न्यायालय का आणतं याचा कधीतरी विचार होणार आहे की नाही, आणि करणार नसाल तर हिंदूंच्या मनामध्ये या भावना येत राहतील. न्यायालय वक्फ बोर्डाच्या बाबत गप्प असतं, त्यांची प्रॉपर्टी किती वाढली आहे याबाबत विचार करत नाही. त्यासोबत 20 लाखाच्या हिंदूंच्या संपत्ती याच वक्फ बोर्डाने जप्त केल्या आहेत, त्याबाबत आवाज उठवला की वक्फ बोर्डाच्या बाबत काही बोलू नका असं न्यायालय म्हणतं. भारतातल्या 3 श्रीमंत संस्थांपैकी म्हणजे रेल्वे, संरक्षण आणि त्यानंतर वक्फ बोर्ड, या वक्फ बोर्डच्या प्रॉपर्ट्या हिंदूंच्या प्रॉपर्ट्यांना गिळंकृत करून झालेल्या आहेत, याची जराशीही दखल न्यायालयाला घ्यावी वाटत नाही.
हिंदूंच्या मंदिरांच्या मधल्या सोन्यावरती, धनावरती न्यायालयाचा नेहमी आक्षेप असतो. ते कशाकरता सोनं पडू नये, कशाकरता धन पडू नये हे बोललं जातं. हिंदूंच्या मंदिराचं सरकारीकरण केलं जातं, तिथे सरकारी ट्रस्ट येतो, सरकार ठरवेल तो प्रमुख असतो. सरकार हिंदूंच्या श्रद्धाळूंनी केलेल्या दानाचा उपयोग अन्य धर्मीयांच्या विकासासाठी सुद्धा करतं. म्हणजे तिरुपतीच्या मंदिरातलं दान, शिर्डीच्या मंदिरातलं दान, पंढरपूरच्या मंदिरातलं दान हे हिंदूंनी श्रद्धेपोटी केलेलं आहे. आणि जेव्हा हा निधी सरकारकडे जातो तेव्हा त्याचा उपयोग मुसलमानांच्या कल्याणासाठी होतो, ख्रिश्चनांच्या कल्याणासाठी होतो, बौद्धांच्या कल्याणासाठी होतो. हिंदूंच्या श्रद्धेचा पैसा हा अन्यधर्मीयांच्या विकासासाठी वापरला जातो. हिंदूंच्या मंदिरावर सरकारी नियंत्रण येतं. तसं सरकारी नियंत्रण कोर्ट आणण्याची व्यवस्था का करत नाही मुसलमानांच्या संस्थावरती, बौद्धांच्या संस्थावरती, मिशनऱ्यांच्या संस्थावरती? त्या संस्थांना धार्मिक स्वातंत्र्य आहे आणि हिंदूंच्या मंदिरांना मात्र धार्मिक स्वातंत्र्य दिलं जात नाही. हिंदूंच्या शिक्षण संस्थेमध्ये 25% अल्पसंख्याक समुदायाला प्रवेश द्यावा असा नियम आहे, पण अल्पसंख्याकांच्या शाळेमध्ये असा नियम नाही आहे की त्यांनी बहुसंख्याकांना प्रवेश द्यावा. हिंदूंच्या संस्था बुडत चालल्या आहेत आणि अल्पसंख्याकांच्या संस्था उभ्या राहत आहेत. बंद पडलेली मेडिकल कॉलेजेस, बंद पडलेली इंजिनिअरिंग कॉलेजेस याचा विचार करा, ती हिंदूंची आहेत आणि चांगली चालणारी अल्पसंख्याकांची आहेत. शिक्षणासाठी धर्मांतराचा पर्याय स्वीकारून हिंदू धर्माला नाव ठेवत तिथे शिक्षण घेणं हिंदू मुलांसाठी क्रमप्राप्त होतं, यावर आमची न्यायालय चकार शब्दांनी बोलत नाहीत. मग सतत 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 हे दाबलं जाणं, झाकलं जाणं, न्यायालयाच्याकडून दुर्लक्षित करणं ही न्यायालयाच्या प्रतीची सद्भावना मनात न राहण्याचं कारण ठरू शकते का, याचा विचार करायला पाहिजे. एखादा हिंदू बोलला की ते धार्मिक भावना दुखावणारं असतं, वादग्रस्त असतं. नुपूर शर्माला न्यायालय बजावतं की आपण असं बोलायला नको होतं. बरं, नुपूर शर्मा चुकीचं काहीच बोलत नाही, जे पुस्तकात लिहिलंय ते सांगत असते, तेव्हा नुपूर शर्मावर कारवाई केली जाते. एखाद्या हिंदूंनी माझ्या धर्मात हे नाही, उलट तुमच्या धर्मात आहे असं म्हटलं की त्यावर, त्या व्यक्तीवर कारवाई होते, न्यायालयाकडून समन्स बजावली जातात, त्याच्यावरती गुन्हे दाखल होतात. पण तामिळनाडूतला स्टालिन नावाचा गृहस्थ हिंदू धर्माच्या विषयी घाणेरडी भाषा बोलू शकतो आणि ते मान्य केलं जातं, त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हटलं जातं. त्याच्यावर ना न्यायालयात खटला चालतो ना अजून कुठे खटला चालतो. या देशात आलेल्या, परदेशातून आलेल्या स्त्रिया ज्या या देशातल्या राजकीय पक्षांना चालवतात त्या राम काल्पनिक पात्र होता असं म्हणायची हिंमत करू शकतात आणि न्यायालय याबाबत कोणतीच दखल घेत नाही. हेच काल्पनिक पात्राचं विधान मी इथे बसून हिंदू म्हणून अन्य धर्मीयांच्या बाबत केलं, जे दिसत नाहीत ते काल्पनिक पात्र कसे असं म्हणालो तो गोंधळ माजेल. सर तन से जुदाचा आदेश येईल आणि हा आदेश न्यायालय गांभीर्यानं घेत नाहीत. याबाबत कुठेतरी न्यायालय विचार करणार आहे का? हिंदू सण, हिंदू उत्सव यांच्याबाबत न्यायालयाचा हस्तक्षेप नेहमी चाललेला आहे. गणपतीतली मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची असावी का? त्यात रंग कोणते वापरले जावे? उंची किती असावी? डीजे लावावा की लावू नये? याबाबत न्यायालय हस्तक्षेप करत आलाय. चांगला हस्तक्षेप आहे, आमची काही अडचण नाही, वाईट गोष्टी घडू नयेत. होळीत रंग कसे खेळावेत, दहीहंडीचा सण कसा साजरा करावा, किती थर असावेत, थराची उंची काय असावी याबाबत चर्चा होते. दिवाळीतल्या फटाक्यावर बंधनं आणण्यासंबंधी न्यायालय वारंवार वारंवार बोलत राहतात आणि फक्त दिल्लीतच का, भारतात का नाही असाही प्रश्न विचारतात. मग होळीच्या रंगांवरती बंधनं, दिवाळीच्या फटाक्यावरती बंधनं, गणेशोत्सवावरती बंधनं, गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमावरती बंधनं, अशीच बंधनं मोहरममध्ये का येत नाहीत? बकरी ईदच्या कुर्बानीच्या बकऱ्याच्या बाबत का लागत नाहीत? अशीच बंधनं तेलपाणी बाबावर का लागत नाहीत? न्यायालय याबाबत कधीच काही बोलताना दिसत नाहीत आणि हिंदूंच्या सणावर मात्र बोलतात. मग आमच्या मनामध्ये न्यायालय हिंदूंवर अन्याय करण्यासाठीच आहेत का, त्यांना हिंदू अन्यायालय म्हणावं का, असा प्रश्न पडला तर गैर ते काय, वावगं ते काय? आणि असा प्रश्न विचारणं अपराध असेल तर तो अपराध आता करावा लागेल, कारण या पुढच्या काळात पुढच्या पिढीला, हिंदू धर्मात जगणाऱ्या पिढीला आपण हिंदू धर्मात अन्याय सहन करण्यापेक्षा अन्य धर्मात गेलेलं बरं असं वाटण्याच्या आधीच हा प्रश्न विचारला गेला पाहिजे आणि न्यायालयाने याबाबत विचार केला पाहिजे. हिंदू मंदिरांचं सरकारीकरण होतं तसं अन्य धर्मीयांच्या प्रार्थनास्थळांचं सरकारीकरण का होत नाही हा प्रश्न विचारलाच पाहिजे. पूजास्थळ अधिनियम कायदा 1991ला 47ची स्थिती कायम ठेवावी असं सांगितलं तेव्हा सुद्धा फक्त हिंदूंवरच अन्याय होतो, कारण हिंदूंच्या ज्या मंदिरांना तोडून फोडून तिथे अन्यधर्मीयांची प्रार्थनास्थळं करण्यात आली आहेत अशा प्रार्थनास्थळांना हिंदू परत मिळवू शकत नाही, हा हिंदूंवरचा अन्याय नाही का? न्यायालयाला सबरीमाला मंदिरामध्ये महिलांना प्रवेश दिला जावा याबाबत बोलावं वाटतं, पण असाच प्रवेश कुठल्या मशिदीत मुस्लिम महिलांना दिला जातो हा प्रश्न विचारला तर न्यायालय याला वादग्रस्त का समजतं? मशिदींच्या मध्ये जाणाऱ्या महिलांची संख्या किती, किंवा जशा हिंदू धर्मियांच्या मध्ये स्त्रिया तिथे कुठे लग्न लावायला काम करतात तसं काम आता पुढे कुठे कुठल्या मुसलमानांच्या मध्ये आणि ख्रिश्चनांच्या मध्ये होतं आहे का? ईसाईच्या मध्ये आणि मुस्लिमांच्या मध्ये महिला पुजारी आहेत का? आणि त्याबाबत नसतील तर न्यायालय का भूमिका घेत नाही?
म्हणजे अन्य धर्मीयांनी काहीही करावं त्याबाबत न्यायालय कधीच बोलणार नाही, हिंदू धर्मीयांच्या प्रथाबाबत मात्र न्यायालय बोलणार. CAA सारखं आंदोलन ज्यातून शाहीनबाग फुलल्या, किती दिवस चाललं, काय काय केलं गेलं, या सगळ्याचा अंदाज आपल्याला आहेच आहे. असंच एखादं आंदोलन हिंदू करणार असेल तर न्यायालय त्यावर बंधनं घालतं, पण शाहीनबागला मात्र किती दिवस लागले आणि किती दिवस घातले न्यायालयाने हे बघितलं पाहिजे. पण जेव्हा न्यायाधीश असा प्रश्न विचारतात हिंदूंच्या बाबत, तेव्हा मात्र न्यायालय आमच्यासाठी आहे की आमच्यावर अन्याय करण्यासाठीच आहे हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आणि हा प्रश्न विचारणं चूक असेल माय लॉर्ड, तर या चुकीचं कृपया उत्तर द्यावं आणि त्याची शिक्षाही द्यावी, एवढीच विनंती. नमस्कार.